आज आपण कर्क राशीच्या महिला कशा असतात हे पाहणार आहोत. राशीचक्रातील चौथी राशी म्हणजे कर्क रास होय. कर्क रास ही स्त्री राशी आहे, त्यामुळे स्त्रियांसाठी कर्क रास अत्यंत अनुकूल ठरते. महिलांच्या सर्व नैसर्गिक गुणांनी परिपूर्ण असलेली अशी ही राशी आहे. कर्क राशीचा स्वामी चंद्र हा ग्रह मन आणि मातेचा कारक आहे. क्षणात इथे तर क्षणात तिथे असा हा मनाचा कारक चंद्र हा कर्क राशीचा स्वामी आहे. त्याचा थेट प्रभाव कर्क महिलांवर पडत असतो. त्यांचे मन सातत्याने विचलित होत असतं. क्षणात त्या अत्यंत आनंदित असतील, एखाद्यासाठी काय करू आणि काय नको असं त्यांना वाटत असेल आणि दुसऱ्या क्षणाला एखाद्या शांत ठिकाणी जाऊन बसून राहतील. क्षणात प्रेमाने बोलणे आणि अचानक राग येणे हा सगळा विरोधाभास कर्क राशीच्या महिलांच्या स्वभावामध्ये आढळू शकतो. चंद्र हा ग्रह दर 2.25 दिवसांनी राशी बदल करतो. त्यानुसार दर 2 दिवसांनी कर्क महिलांच्या स्वभावात बदल बघायला, कारण त्यासाठी जी सहिष्णुता लागते ती त्यांच्यात असते. त्यांचा जनसंपर्क दांडगा असतो. इतरांशी अत्यंत प्रेमाने संवाद साधण्याची कला कर्क महिलांमध्ये असते. आईचे मातृत्व त्यांच्यामध्ये असते, कारण चंद्र हा कर्क राशीचा राशीस्वामी आहे. त्यांच्या संगतीत या महिला राहतात, त्यांचा प्रचंड प्रभाव यांच्यावर पडतो. एकंदरीत कर्क रास ही प्रचंड विरोधाभासाने भरलेली निसर्ग कुंडलीतील चतुर्थ स्थानी येणारी स्त्री राशी आहे. शास्त्रीयदृष्ट्या अजून सखोल विचार केल्यास ती चर राशी आहे. एखादी गोष्ट पटकन करणं, पटकन मूड बदलणं हे या महिलांचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगता येईल. त्या फक्त स्वतःच्या दुःखानेच नव्हे तर इतरांचे दुःख बघूनही त्या तेवढ्याच रडतात. अत्यंत संवेदनशील स्वभाव त्यांचा नैसर्गिकच असतो. कर्क महिला आपल्या कुटुंबावर प्रचंड प्रेम करतात. नवरा, मुलगा, सासू सासरे, आई वडील, बहीण भाऊ असे सर्वजण त्यांना हवे असतात. कौटुंबिक प्रेमासाठी कर्क राशीची महिला वाटेल ते करायला तयार असते. थोडक्यात महिलांना जास्त मानवणारी राशी म्हणजे कर्क राशी होय. चंद्राप्रमाणे शीतलता कर्क महिलांमध्ये असते. एकूणच चंद्राचे सर्व गुण त्यांच्यात प्रकर्षाने बघायला मिळतात. त्यांची कल्पनाशक्ती, स्मरणशक्ती अत्यंत उत्तम असते. त्यांची काम करण्याची पद्धत देखील इतरांपेक्षा वेगळी असते. जर त्या एखाद्या ठिकाणी CA, व्यवस्थापक किंवा सहकारी म्हणून काम करीत असल्यास कामाचे व्यवस्थित नियोजन करणं, आखणी करणं, त्यानुसार अंमलबजावणी करून ते काम पूर्णत्वाकडे नेणं हे कौशल्य त्यांच्यात असते.
त्यामुळे कर्क राशीची महिला बायको म्हणून मिळणं हे अत्यंत भाग्याचं समजलं जातं. त्या तुमच्या सगळ्या आवडीनिवडी सांभाळतील, तुमच्या सगळ्या गरजांकडे ती लक्ष ठेवेल, कुटुंबाकडे लक्ष ठेवेल, तुमची योग्य ती काळजी घेईल, तुमच्या मुलांची, तुमच्या आई-वडिलांची देखील अगदी कर्तव्य भावनेतून काळजी घेणं हे कर्क महिलांचं मुख्य वैशिष्ट्य सांगता येईल. एवढे चांगले गुण असले तरी काही दोष हे प्रत्येक राशीमध्ये असतातच. त्यानुसार काही दोष कर्क महिलांमध्ये बघायला मिळतात. या महिलांसाठी सांगायची अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे आयुष्य हे जगण्यासाठी आहे. चिंता आणि काळजी करण्यात ते वाया घालू नका. याशिवाय एखादा प्रश्न किंवा समस्या येईल तेव्हा येईल, त्याचा तुम्ही आज जास्त विचार करू नका. म्हणजे एखादी समस्या येण्यापूर्वीच त्या समस्येच्या भीतीने या महिला घाबरलेल्या असतात. आपल्या कल्पनांमध्ये या महिला समस्या उत्पन्न करतात आणि त्या कल्पनेभोवती गोल गोल फिरत असतात. हा कर्क महिलांचा सर्वात मोठा दोष किंवा दुर्गुण म्हणता येईल. सोबतच सातत्याने बदलणारा स्वभाव हा देखील एक महत्त्वाचा दोष यांच्यात निसर्गतःच असतो. याचा परिणाम म्हणजे यांच्या मनात नेमकं काय आहे या बाबतीत समोरील व्यक्ती नेहमीच संभ्रमात असते. कर्करास ही अत्यंत संवेदनशील गोड राशी आहे. पाण्यासारखी निर्मळता तिच्यामध्ये असते. चंद्रासारखी ती टवटवीत आहे. त्यामुळेच जोडीदार म्हणून कर्क महिला ही कुणासाठीही भाग्याची बाब ठरते. आपणही कर्क राशीचे आहात का? किंवा तुमच्या नात्यामध्ये, ओळखीमध्ये कर्क राशीचे जातक असल्यास त्यांनाही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.